मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून काल हिंगोली आणि yavatmal washim loksabha मतदारसंघात अनपेक्षित निर्णय घेण्यात आलेत. एकीकडं हिंगोलीत हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करून तिथं बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दुसरीकडं यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या विद्यमान खासदार bhavana gawali या पुन्हा एकदा उमेदवारीसाठी इच्छुक असताना त्यांचा पत्ता कट करून तिथं मात्र हेमंत पाटील यांच्या पत्नी rajashri patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. bhavana gawali यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. पण संजय राठोड यांच्या नावाची चर्चा असताना यवतमाळ वाशिममध्ये शिंदे गटाकडून rajashri patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब का झालं आणि त्यांची तिथं खरंच इतकी ताकद आहे का? नेमकी अशी कोणती 5 कारणं आहेत ज्यामुळे bhavana gawali यांच्या जागी rajashri patil यांना उमेदवारी मिळाली आहे, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मागच्या 3 महिन्यांपूर्वी यवतमाळमध्ये महायुतीची आढावा बैठक पार पडली. त्या दिवसापासून यवतमाळ वाशिम मतदारसंघ चर्चेत आला होता, कारण तेव्हाच महायुतीतल्या घटक पक्षातल्या नेत्यांनी bhavana gawali यांच्या उमेदवारीला विरोध करायला सुरुवात केली होती. गेल्या 5 टर्म bhavana gawali तिथल्या खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे यंदाही त्या लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न करत होत्या. त्यांनी मध्यंतरी हेमंत पाटील आणि हेमंत गोडसे यांच्यासह वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. 2 दिवसांपूर्वी bhavana gawali नागपूरमध्ये जाऊन devendra fadnavis यांना भेटल्या होत्या. त्यानंतर काल सकाळपासून bhavana gawali या वर्षा बंगल्यावर ठाण मांडून बसल्या होत्या. मात्र एकनाथ शिंदे यांनी यवतमाळ वाशिममधून bhavana gawali यांच्याऐवजी rajashri patil यांना उमेदवारी दिल्यानं सर्वांना धक्का बसलाय. दरम्यान आता bhavana gawali पुढे काय भूमिका घेणार हा चर्चेचा विषय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिकीट कापल्यानंतर bhavana gawali यांनी वृत्तसंस्थेला अशी प्रतिक्रिया दिली की, मी यवतमाळ वाशिमची उमेदवारी अद्याप सोडलेली नाही, मी माझ्या मतदारसंघामध्ये परत जाते, मी यवतमाळ वाशिममधून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, असं bhavana gawali यांनी म्हटलंय. मागं सुद्धा त्यांनी मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत उमेदवारीबाबत अल्टिमेटम दिला होता. त्यामुळे आता bhavana gawali yavatmal washim मतदारसंघामधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करतील, ठाकरेंकडे परत फिरतील की इतर कोणत्या पक्षाच्या वैचणीला जातील, अशा चर्चांना उधाण आलंय. जर bhavana gawali यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला तर मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार rajashri patil यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. पण मंडळी, yavatmal washim loksabha मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी rajashri patil यांनाच उमेदवारी का जाहीर केली, त्याबद्दल आता थोडक्यात जाणून घेऊ. खरं तर yavatmal washim loksabha मतदारसंघ तयार झाल्यापासून संयुक्त शिवसेनेच्या bhavana gawali यांनी त्या मतदारसंघावर आपलं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. परंतु शिवसेना विभक्त झाल्यानंतर bhavana gawali यांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटाची साथ दिली.
त्यामुळं त्यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्याचं सांगण्यात येत होतं. भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या कंपूने त्यांच्या उमेदवारीला पहिल्यापासून विरोध दर्शवला होता. अँटी इन्कम्बन्सीच्या वातावरणामुळे यवतमाळ वाशिम लोकसभेची जागा धोक्यात येऊ शकते असा महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांचा दावा होता. त्यामुळे शिंदे गट व भाजपनं तिथं धक्कातंत्र वापरत bhavana gawali यांचं तिकीट कापून rajashri patil यांना तिकीट दिलंय. खरं तर पाटील यांच्या आधी संजय राठोड यांच्याच नावाची तिथं जोरदार चर्चा सुरू होती. संजय राठोड यांनी मतदारसंघात जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली होती, पण अचानक त्यांना बॅकफुटवर ढकलून हेमंत पाटलांच्या पत्नी rajashri patil यांना फ्रंटलाईन करण्यात आलं. त्याबद्दल बोलताना संजय राठोड म्हणाले की मी शिंदे साहेबांचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, ते जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. आता हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी rajashri patil यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास त्या Godavari urban multistate credit cooperative society limited या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्यांना राजश्री महल्ले पाटील या नावानेही ओळखलं जातं. rajashri patil यांच्या गोदावरी मल्टीस्टेटचा प्रभाव हा मराठवाडा व अमरावती विभागात मोठ्या प्रमाणावर आहेच, पण यवतमाळ वाशिम मतदारसंघात त्यांच्या नावाचा व त्यांच्या कामाचा प्रभाव चांगला आढळून येतो. दुसरं कारण सांगायचं म्हणजे rajashri patil या मराठा सेवा संघाची उपसंघटना जिजाऊ ब्रिगेडच्या पहिल्या अध्यक्षा तसंच फायर ब्रँड वक्त्या म्हणून भागात प्रसिद्ध आहेत. पुढचं तिसरं कारण सांगायचं झाल्यास rajashri patil या यवतमाळच्या भूमिकन्या आहेत. त्यांचं माहेर हे यवतमाळ जिल्ह्यात आहे. त्यांनी गोदावरी मल्टीस्टेटच्या माध्यमातून बचत गट, पतपेढ्या, नागरी बँक, जिल्हा बँक यांसारख्या सहकार क्षेत्रात गेल्या 20 वर्षात मोठं काम केलंय व त्या माध्यमातून आपला तगडा जनसंपर्कही तयार केलाय. समाजकारण, सहकार, उद्योग अशा अनेक चळवळीत हिरिरीने इतिहास निर्माण करणाऱ्या rajashri patil यांनी राज्यात 47,000 बचत गटांची स्थापना केल्याचं सांगितलं जातं. आज राज्यभरात सहकाराच्या माध्यमातून 1.5 लाख घरातील चुली सन्मानानं पेटविण्याचं श्रेय rajashri patil यांना दिलं जातं. संभाषण कौशल्यासह महिलांचं संघटन उभं करण्यात rajashri patil यांचा हातखंडा आहे. त्यानंतर लक्षात घेण्यासारखं पुढचं कारण म्हणजे कास्ट फॅक्टर. राजश्री महल्ले पाटील या माहेरकडून कुणबी पाटील व सासरकडून मराठा, यामुळे मराठा प्लस कुणबी मतांचं ध्रुवीकरण करण्याच्या उद्देशाने त्यांना उमेदवारी देण्यात आल्याचं बोललं जातंय. rajashri patil यांचे वडील बाबासाहेब महल्ले हे राज्य पोलीस पाटील संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. तसेच ते खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष राहिल्यामुळे बाबासाहेब महल्ले यांना मानणारा वर्ग तिथं मोठ्या प्रमाणात आहे. त्याचाही फायदा rajashri patil यांना येत्या निवडणुकीत होऊ शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळेच महाविकास आघाडीकडून लढणारे संजय देशमुख, वंचितचे सुभाष पवार आणि जर bhavana gawali अपक्ष मैदानात उतरल्या तर त्यांना तिथं rajashri patil यांचं तगडं आव्हान मिळू शकतं. आणखी सांगायचं म्हणजे rajashri patil या प्रबोधनातून शाहू फुले आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी ओळखल्या जातात. त्यामुळे वंचित बहुजनांची मोड बांधण्यात त्यांना यश मिळेल असा शिंदे गटाकडून विश्वास व्यक्त केला जातोय. पण दुसरीकडे मात्र हेमंत पाटील यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिली गेली आहे अशा चर्चा रंगल्यात. bhavana gawali आता यावर कसा तोडगा काढणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर या कारणामुळे rajashri patil येत्या लोकसभा निवडणुकीत विरोधकांना घाम फोडणार असल्याच्या चर्चा आहेत.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शिंदेंनी bhavana gawali यांना डावलून rajashri patil यांच्या रूपात मविआसमोर तगडा उमेदवार उभा केला आहे का? यवतमाळ वाशिमचा पुढील खासदार महायुतीचा असेल की महाविकास आघाडीचा? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.